नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Rahul gujar MPA अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आपलं स्वागत करतो. 2025 पासून MPSCने आपली मुख्य परीक्षा वर्णनात्मक केलेली. या वर्णनात्मकमध्ये आपल्याला नीतिशास्त्र म्हणजेच एथिक्स नावाचा एक नवीन विषय आलेला आहे. या विषयाची ओळख खऱ्या अर्थाने MPSCच्या मुलांना नाही. याबद्दल आपण बऱ्यापैकी अनभिज्ञ आहोत. खरं म्हणजे हा विषय UPSC ला होता आणि त्या UPSC नंतर आपण आता याला MPSC ला वर्णनात्मक मध्ये बघत आहोत. या विषयावर अतिशय उत्कृष्ट प्रकारचं लिखाण करण्याचं कार्य माननीय श्री डॉक्टर अरुण अडसूळ सरांनी केलंय. आता अरुण अडसूळ सर यांचा प्रगल्भ असा अनुभव, माननीय सर MPSC चे माजी सदस्यही आहेत, त्यानंतर विद्यापीठाचे कुलगुरूही आहेत आणि त्यांचा प्रदीर्घ अशा अनुभवाने हे पुस्तक लिखित झालेलं आहे. या पुस्तकाचे संपादक विजयराज चंदनकर सर. हे पुस्तक MPA academy इथून सर्व महाराष्ट्रभर हे प्रकाशित केलं जात आहे किंवा पोहोचवलं जात आहे. सगळ्यात महत्वाची बाब अशी की या पुस्तकात उत्तम प्रकारची थेरी मांडून दिलेली आहे. इव्हनच केस स्टडी दिलेले आहेत की ज्या केस स्टडींसाठी आपण 2 नाही तर 3 नाही तर 4 पुस्तकं हे इतरत्र अजून वाचत असतो. त्यासोबतच सर्वात महत्वाचं वैशिष्ट्य म्हणजे हे बुक हे ड्युएल लँग्वेजमध्ये दिलंय. ज्या मुलांना मराठीत वाचायचं त्यांनी मराठीत वाचा, ज्यांना इंग्रजीत हवंय ते इंग्रजीत वाचू शकतात. आतापर्यंतच जर बघितलं तर सरांनी जितकाही अनुभव संपादन केलाय, जितकाही त्या सेवेमध्ये राबत किंवा त्या सेवेमध्ये राहत असताना जितकाही अनुभव मिळवला आहे, हा सर्व अनुभव पुस्तक रूपाने आपल्यापर्यंत पोहोचवलेला आहे बघा सरांनी. तर सर्व महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना की जे राज्यसेवा मेन्स देऊ इच्छितात, की जे मेन्स देण्याचे स्वप्न बघतात किंवा जे MPSC करतायत, त्यासोबत जे UPSC करतायत, त्या सर्वांनी हे पुस्तक बघावं, वाचावं. ज्या अर्थी मी वाचलंय, मी समजलंय, मला खूप दर्जेदार क्वालिटीचं वाचलंय, त्या अर्थी तुम्हाला इथे उत्तम जाणवेल अशी आशा बाळगतो व हे पुस्तक घ्यावं व वाचावं असा सल्ला देतो. Thank you.